दैनिक lokmatच्या वतीने देण्यात येणारा उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार G.K. ainapure यांच्या ओस निळा एकांत कादंबरीला मिळाला. त्याप्रसंगी त्यांचे हे मनोगत आपल्यासाठी.
केलेली समीक्षा चर्चेचा विषय ठरली होती. ग्रामीण साहित्य संमेलन, विभागीय साहित्य संमेलन, भारतीय सम्यक साहित्य संमेलन अशा संमेलनाचे अध्यक्षपदही आपण भूषवलं आहे. आपल्याला कादंबरी प्रकारात ओसनिळा एकांतसाठी lokmat साहित्य पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अतीव आनंद होतोय.
आपण lokmatच्या वतीने हा पहिला पुरस्कार G.K. ainapure सरांना देतो आहोत. ओस निळा एकांत या त्यांच्या कादंबरीसाठी त्यांना हा पुरस्कार दिला जातोय. आपण मोमेंटो आणि देणारच आहोत, पण त्यासोबतच राजवंत ज्वेलर्स Thane यांच्या वतीने एक विशेष भेट देखील आपण देणार आहोत. चांदीचं वीस ग्रॅमचं नाणं आपण राजवंत ज्वेलर्सच्या वतीने Thane यांच्या वतीने देतो आहोत. यानंतर मी G.K. ainapure सरांना विनंती करेन की आपण सव्वा मिनिटं, दीड मिनिटं, कारण तुमचं साहित्य तुमचं इतकं सुंदर बोलताय, बोलायची लेखकाने बोलूच नाही, त्याचं साहित्य बोलतं, म्हणून सगळ्यांनी असं ठरवलं की आपण दीड मिनिटं उदारांतःकरणाने ऋण व्यक्त करण्यासाठी देणार आहोत. तर कृपया प्लीज.
मला हा जो पुरस्कार मिळाला किंवा मला जो दिला गेला हा पुरस्कार, तर त्यासाठी मी सगळ्यांचे पहिल्यांदा आभार मानतो. कारण पुरस्काराची जी यादी तयार होते त्या यादीतनं मी बऱ्याचदा पहिल्यांदाच गाळला जातो. कारण एक संपूर्ण भारतभर पुरस्काराचं जे वातावरण तयार झालेलं आहे ते अगदी मोठे पुरस्कार वरचे, ते फारच उथळ आहे. तुम्ही गेल्या पंधरा दिवसात त्याचा अनुभव घेतला असेल सगळ्यांनी आणि घेतच आहात. तर मला एक एक गोष्ट अशी सांगावीशी वाटते की भूमिका घेऊन काम करणारा माणूस, त्याची भूमिका बरोबर आहे की चुकीची आहे ही गोष्ट आता दुय्यम ठरलेली आहे. भूमिका घेऊन काम करणारा माणूस आणि समष्टीसाठी काम करणारा माणूस ह्यात जी फारकत होत चाललेली आहे ती फारकत फार गंभीर आहे. आणि ही जर दरी आपण बुजवली नाही, समष्टीसाठी काम करणारा माणूस आणि भूमिका घेऊन काम करणारा माणूस, तर पुढच्या काळामध्ये जो सांस्कृतिक व्यवहार आहे त्या सांस्कृतिक व्यवहाराला पुसून टाकण्यासाठी आपण सुद्धा हातभार लावला आहे.
वा.
अशी गोष्ट आपल्या समोर येईल.
वा.
तर मी सगळ्यांना विनंती करतो की समष्टीसाठी आपल्याला काम करायचं आहे. आपली भूमिका जर चुकत असेल तर ती भूमिका आपण सुधारून घेतली पाहिजे आणि ती का सुधारून घेतली हे समोरच्याला समजावून सांगितलं पाहिजे. अशा पद्धतीने मी अलीकडे सातत्याने काम करतो आहे गेली दहा पंधरा वर्ष. त्या कामाचे काही खंड येतील पुढच्या काळामध्ये.
हम्म, हम्म.
तर ह्या पुरस्काराने माझी उमेद वाढलेली आहे. मी पुन्हा जोमाने काम करत राहील. मी धन्यवाद देतो lokmat समाजाला.
वा.